राईस छान झालाय.
चांगलं आहे.
अंडा राईस मस्त झालाय.
बहुत अच्छा.
Hello everyone, welcome back to the another YouTube video. Nami आणि विल्सन आज रात्री जेवायला येणार आहेत. त्यांच्यासाठी आम्ही बनवणार आहोत फिश. कोणतं फिश हे अजून ठरवलेलं नाहीये. आता आम्ही चाललो आहोत फिश मार्केटला, जे वडगाव ब्रिजच्या पुढे आहे. हे आहे विजय फिश मार्केट. आम्ही फर्स्ट टाइमच इथे आलोय.
हा कटलं आहे 220. ते शिलन आहे बिगर काटेवाला मासा म्हणते त्याला.
बाप रे, किती सारे फिश आहे तिकडे. मला तर पापलेट सोडून दुसरं कोणतंच फिश माहित नाहीये. आणि हा प्रॉन्स एक माहिती आहे.
हे रावस आहे, हलवा आहे, वांब आहे.
रावस हलवा आणि
वाम पिवळी. 750 वाला आहे, 650 वाला आहे, 1050 वाला आहे.
घे मग.
हे 1.5 किलोपर्यंत होईल ना, चालेल ना? थोडी 100 ग्रॅम जास्त आहे. चालेल. आणि काय पाहिजे? बस 400 वाला.
800 हो, 800 ग्रॅम, 100 ग्रॅम जास्त फ्रेश आहे.
इथे फिशचे रेट लावलेले आहे. 1 किलो कितीला आहे हे याच्यावरती प्राइस मेन्शन केलेली आहे. आम्ही Surmai घेतली, जी होती 1050 ला पर किलो. आणि इकडे नमीला विजय विचारतो की किती किलो घ्यायचे, कारण सगळा अंदाज नमीला आहे. आम्ही ह्याच्या आधी कधी 4 लोकांसाठी फिश वगैरे नाही बनवली. काय अंदाज असतो, किती लोकांसाठी किती किलो लागतं हे आम्हाला काहीच माहित नव्हतं. तर नमीनी जसं सांगितलं तसं आम्ही घेतलं. या काउंटरला 20 रुपीज पर केजीनी फिश क्लीन करून दिले जातात. ज्या लोकांना फिश क्लीन करता येत नाही त्यांच्यासाठी हे खूप बेटर आहे. विजय फिश मार्केटचा मी तुम्हाला एक बेसिक ऍड्रेस सांगते. बरोबर वडगाव ब्रिजच्या इथे आहे. समोर ही कोणती बिल्डिंग मला लक्षात नाही. ह्याच्या बरोबर अपोजिट साईडला विजय फिश मार्केट आहे. आणि ह्या जो वडगावचा ब्रिज आहे, जिथं पोलीस चौकी आहे थोडं ह्या साईडला, उजव्या साईडला, तिथंच समोर आहे. आता आम्ही चाललोय जिमला. आम्हाला खूप जास्त उशीर झालाय, आम्हाला थोडं लवकर जायचं होतं, पण फिश मार्केटला येऊन फिश घेण्यात आमचा थोडा वेळ गेला. किती तरी दिवसांनी विजय स्वतःचा झोला घेऊन जिमला आलेला आहे. जवळजवळ 7 ते 8 महिन्यांनी आलाय.
3 महिने, 4 महिने.
कसं काय 3-4 महिने?
3-4 महिने आधी आलो होतो.
बरं ठीक आहे, बघा 3-4 महिन्याचा गॅप आहे.
हे ओपन स्पेस होतं, पावसामुळं पूर्ण हे काढून टाकलंय. हे सामान इकडे पडलेलं आहे. पुढं पुढं. दुपारी आम्ही खूप लेट जेवण केलं होतं, त्यामुळे जिम करताना थोडं वॉमिटिंग सारखं फील होत होतं, म्हणून आम्ही ऍसिडिटीच्या गोळ्या घेतल्या. फिश करतोय. अरे माझा चष्मा कुठे गेला? आधी चष्मा लावून घेते. अरे माझा चष्मा, मी चष्मा आणला होता का?
आणला नाही ना? नाही आणला होता वाटतं.
नव्हता आणला? मी आणला असेल ना?
नाही. असं वाटतं मला, नाही आणलं वाटतं.
ए आणलाय की.
आणलाय.
आता मी फिश करणार आहे आणि तिकडे फिश साफ करतेय. आपण कोणती फिश करणार आहे?
Surmai Surmai Fry करणार आहे आणि आपण करी पण बनवणार आहे.
आम्ही करणार आहे Surmai Fry. करी पण पाहिजे नाही, करी नको.
हा, राईस सोबत मी बनवते, चांगली बनवते, खूप इझी आहे.
ओ my God, करी पण बनव. पण आपण अंडा राईस पण करणार आहे ना?
हा, साधा राईस पण आहे ना आपल्याला. मी आणलाय ना घरून साधा राईस, डाळ घेऊन आली.
ठीक आहे. बघा ना, मी येता येता डाळ आणि राईस पण घेऊन आली आहे घरून येताना.
हो, कारण की माझ्या नवऱ्याचे नाटकं असतात, किती पण चांगलं खाल्लं तरी पण त्याला घरचं दाल चावल चाहिए, दाल चावल चाहिए.
ओ my गॉड्स, देखो.
सो
आणि एक साईडला आपण पांढरा राईस करायला ठेवलाय अंडा राईसच्यासाठी. बापरे, रक्त रक्त. म्हणजे साफ केलंय आता. सुरमई.
रक्त दिसते ना, त्याच्यातला अर्धे आपण करीमध्ये टाकूया आणि अर्धा आपण फ्राय करूया, मॅरिनेट करू आधी आपण.
मॅरिनेट दही लागणार का?
नाही, दही आणि दूध कधीच खात नाही फिश सोबत, रिॲक्शन होते.
मग तू बोलली ना मॅरिनेट करू, मला वाटलं दही लागतंय का काय.
मॅरिनेट म्हणजे आपण त्याला फक्त आता ते जे जे तिखट, मीठ, हळद, कोकम पावडर असेल तर कोकम पावडर आणि लसूणची पेस्ट त्याच्यामध्ये ऍड करायची.
अच्छा, आलं लसणाची पेस्ट चालेल की फक्त लसणाची पेस्ट हवी?
लसूण, आलं लसूण पण टाकतात लोक, पण मोस्टली लसूणाचं टाकलं तरी चालतं.
मग लसूणची पेस्ट बनवावी लागेल. थांब, मी बनवून देते तुला.
आहे आपल्याकडे.
लसूण आहे फक्त, लसणाची पेस्ट नाहीये.
हा, कुठून घेऊ ना त्याला छान असं. हळद, मिरची,
तू जरा जास्तच तिखट बनवते असं नाही वाटत तुला?
तिखट पाहिजे? नाही नाही, तिखट नाही आहे ते जास्त.
अच्छा ठीक आहे.
आणि मी हे आणलंय, अरे ते गाडीतच राहिलंय, याचं खोबऱ्याचं किस पण आणलंय, ते पण टाकावं लागतं.
काय ते पण मॅरिनेट मध्ये टाकावं लागणार का? अच्छा ठीक.
निंबू कुठे आहे? सख्त आहे निंबू बहुत, त्याला गोल गोल फिरवला तरी पण नाही पडत.
कच्चा आहे म्हणजे तो.
हा, you can say that.
त्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकणार आहे.
तेल टाकणार, तिखट टाक, लाल तिखट.
लाल तिखट नक्की का? जास्त तिखट नाही होणार ना?
बरं ठीक आहे, असू दे मग.
असं खूप तिखट नको करू.
ठीक आहे, असू दे. रव्यामध्ये टाकून दे कोटिंग.
रवा तुला रव्यामध्ये
याच्यात हळद तर टाक मग थोडीशी.
ह्याचं आपण काय करणार आहे?
याची आपण करी करणार आहे. त्याच्या आधी ह्याच्यामध्ये आता हळद टाकते मी आणि त्याला थोडंसं फ्राय करून घेईल, कारण की आपण करी करतो ना तेव्हा मग ते फिश त्याच्यात टाकलं तर डिझॉल्व्ह होऊन जातं लवकर.
अच्छा,
मग ते थोडंसं कुरकुरीत आणि कडक राहायला पाहिजे, म्हणून थोडंसं आपण पॅनवर त्याला फ्राय करून घेऊ.
बघ, बस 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 बस, ठीक आहे. अजून काय हवं का त्याच्यात?
नवीन नवीन गाणं आलं ना त्याचं अजून
पण मला त्याची गाणी आता सेम सेम वाटायला लागली आहे सगळी.
ट्रॅक ना.
हा, त्यांनी थोडंसं ते चेंज केलं पाहिजे.
ठीक आहे,
चांगला तर तो गातोच, नो डाऊट.
सेम सेम वाटतं, ट्रेंडवर जातो तू लगेच.
अरे तुझं फॅशन, तू व्हायरल सेन्सेशन.
अरे इतना इतना धीमे धीमे कैसे आए? ते कुठे येणार आमचं? बेबी बेबी तू मसाला नहीं लाया?
लाया लाया.
हाँ, ये है हमारा घर का दाल चावल. मसाला आणला का विजय?
विल्सन जिम फ्रीक येतो, कुठेच बाहेर जाताना ना तो बाहेरचं नाही खाऊ शकत, म्हणून तो नेहमी स्वतः बरोबर स्वतःचं डाएट घेऊन फिरतो.
हा जे इतना झूठ भी नहीं बोलना था. हे बघ आपलं हे पाव घेऊन गेलंय आता, काय म्हणतात त्याचं, खोबऱ्याचं किस.
अरे भरली पड़ी
सो हा आहे, तू येताना घरून घेऊन आले का?
हा, मी घरून घेऊन आले.
बघा, असे स्वतः स्वतः सगळं घेऊन फिरतात.
हो, कारण की मग आम्ही एक्सपर्ट आहे ना, fish expert.
Oh my God.
No compromise. Mister Wilson.
Mister विल्सनची जे खूप फिटनेसचे फ्रीक आहेत, जसं मी तुम्हाला आत्ताच त्यांनी आणलेला दाल राईस दाखवला. फर्स्ट टाइम ते आलेले आहेत आपल्याकडे आणि ते काही बोलू शकणार नाही कारण ते थोडा कॅमेराला घाबरतात. ऑफ कॅमेरा त्यांचं तोंड खूप जास्त चालतं, पण ऑन कॅमेरा ते थोडेसे डिसेंट आहेत. <laughs> आणि
आणि मला एक सांगायचं आहे, कुणीतरी चहा पिला, इथंच कप ठेवलेला आहे.
नाही नाही नाही, चहा नाही पिला मी, कॉफी पिली आहे आणि तो कप नमीचा आहे.
हा, तो कप इथंच दिसतोय मला.
ए नाही, माझा कप इथे ठेवलाय, पण त्याला लिपस्टिक असेल तर मग तो माझा आहे.
हा, तुझाच येतो.
आपण आताच खुलासा करून घेऊ कोणाचा कप आहे तो. हा तुझा कप आहे.
शिट, ठीक आहे, चल त्यांचा विषय बदलला.
आणि हा विथ सी, म्हणजे आता माझं नाव खराब केलं असतं. आता विथ लिपस्टिक वाला माझा आहे, हा माझा आहे.
ओ my God,
मी इथं ऑलरेडी आणून ठेवलाय.
ठंडा
जीत गई मैं.
काय वाटतं तुला, हा राईस सफिशियंट होईल की नाही होईल?
हाँ,
We need your expertise. ये भी है और अपना भी राइस है, घर से लाई हूँ मैं.
पण हे अंडा राईसच्या साठी आहे, हे दोनच डब्बे केलेत, मग हे अजून लावू का?
ओके.
तुला काय वाटतं?
फिश कितनी तो है ना, हो जाएगा.
बेबी ये देख.
एवढूसा पुरेल का? नक्की ना?
फिश भी है ना अपने पास, फिश भी है
अरे हे बघ,
मला तर नाही वाटत पुरेल म्हणून.
ना अपने पास. ले ले या तो
पुरे हे बघ Prachi, हे बघ राईस, हा पण राईस आणलाय मी.
अरे आम्ही दोघं विजय आणि माझ्यासाठीच एवढा राईस लावतो, एवढा किती
एक काम कर, ऐक ना,
हाँ, हो जाएगा.
सकाळी उरतो.
ऐक ना, उद्या उद्या पण खाऊ शकतो एखादा वाट मला सेफर साईड.
ऐक ना, नाही आपण ना भाकरी वगैरे टाकू एखादी,
मैं क्या बोलूं,
बरं ठीक आहे, जर भाकरी
होऊन जाईल आपल्याला. आता नको राईस
आराम से हो जाएगा.
टाकली तर हा सफिशियंट आहे.
अपने को लगेगा एक्स्ट्रा ना तो अपन
हा
हा.
थोड़ा सा एक कुकर दे देंगे उसमें सीटी मार के, जब लगेगा एडिशनल तो.
राईस राईस नको टाकायला आता आपण.
हे फिश करी साठी बनवतोय.
हा, याला पण फ्राय करून घेतोय थोडंसं.
हे फ्राय करून घेणार
हे तर आपलं ओरिजिनल वाला आहे.
आणि हे अंडा राईस साठी आहे. राईस तयार आहे आपला. ह्याच्यामध्ये अजून थोडासा राईस आहे.
पिक्चर भी देख रहा हूँ.
अरे वो कॉन्जरिंग भी इतना खास नहीं
जिरं,
अभी अंडा राइस बन रहा है.
आता.
क्या डाला आपने पहले?
जिरं, जिरं.
जीरा.
इकडे कांदा,
हाँ,
आपण नाही परेश रावल
चम्मच.
सगळा पसारा पसारा झालाय आता सध्या तरी. आता हे आपण ब्राऊन करून घेणार आहे कांदा.
ओके.
आता आपण ऍड करणार आहोत कोथिंबीर. भुर्जीमध्ये जेवढा टोमॅटो, कांदा, कोथिंबीर जास्त असेल तेवढी त्याची टेस्ट चांगली येते, म्हणून जास्तीत जास्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची. आपण जो बाहेर अंडा राईस खातो ना, त्याच्यामध्ये पण ते खूप कांदा आणि टोमॅटो ऍड करतात. कांदा टोमॅटो चांगला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे आपण चवीनुसार मीठ. मीठ आपण फक्त भुर्जीच्या हिशोबाने घेतोय, कारण राईसमध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, जे 3 चमचे आपण टाकणार आहे.
भाई ये लोग
आता आपण टाकणार आहोत हळद.
परत ते याचं अजून बॉटल अजून दिया.
आकार ते सॉरी.
साईड बाय साईडनं मी Surmai Fry करतीये आणि त्याच्यासाठी तिने रवा लावलाय फिश.
काय छोटा स्पीकर तिकडे आहे, तिकडे इकडे नाहीये.
हे असं ठेवायचंच असतं का त्याला?
हो.
मी पण बघितलं होतं.
आता हे येतं ना त्याला कढीपत्ताचा फ्रेग्रन्स येतो ना, टेस्ट चांगली लागते.
वाव. इकडे सगळे मसाले एकजीव झालेत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत एग्स. आपण ह्याच्यामध्ये 6 एग्स ऍड केलेत आणि 3 कुकरचे छोटे डबे राईस घेतलाय आपण त्याच्यासाठी. आता 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे असंच हलवत राहायचंय.
ना. हा, बास झालं, बास झालं, जास्त तिखट नको. Fish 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 Surmai fish.
फ्रायवाले fish Surmai.
मला करी बनवायला हे मिळेल का?
नाही मिळणार.
काय म्हणतात,
आता आपण राईस टाक. अंडा करी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण राईस टाकणार आहे.
सॉरी, फिशची किरकिर
फिशची किरकिर, नमीची तडतड.
आणि इकडं ग्रेव्हीवाली फिश. ओके
आता हे हलवून घ्यायचं चांगलं.
ओके, मी हलू होते.
हलवतोस का? कारण की एकदम खूप हेवी आहे. ह्या साईडला सरक, ह्या साईडला, म्हणजे तुला डोक्याला लागणार नाही. आता भुर्जी आणि व्हाईट राईस दोन्ही एकजीव करून घ्यायचे आहे.
मी ते असं का करतोय, वर येऊ नये म्हणून ते.
हा, ते वरती नाही येणार एवढं. उप्स उप्स.
कर कर.
मेरे साथ हम तीनों चारों रूममेट साथ में रहे बेचारे.
आता तूप टाकू आपण.
सबसे पहले तो चार लोग तो दो बाइक थी हमारे पास, दोनों बाइक में हमने पहले पेट्रोल के पैसे मटन खाने गए, 2500 रुपए के उसमें एक ही हांडी लगाई उसमें.
बाप रे. तूप टाकून झाल्यावर राईस परत एकजीव करून घ्यायचा आहे.
So much work is going on.
अजून 8 ते 10 मिनिटं असाच राईस हलवून एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून तूप सगळीकडे मिक्स होईल आणि भात खालून लागणार नाही.
आ रहे थे ना हम, बहुत सारे हैं ना, इसलिए टास्कर्स बोला.
जेव्हा तो दम दम मारून होईल ना याचा, तू जेव्हा ठेवणार आहेस मग ते काढणार आहेस तेव्हा कोथिंबीर.
ओके,
आत्ता कोथिंबीर घेऊन घे.
घेऊ का? नको.
मालवणी मसाला आहे अँड स्पायसेसचा. तर हे ना आमच्या फिशचं दुकान आहे आमच्या इकडे उंदरीमध्ये, तर त्यांचं मी लास्ट टाइम ट्राय केला तर तो खूप चांगला लागला होता मला, त्याच्यासाठी मी आणलंय.
अच्छा,
याच्यामध्ये नो प्रिझर्वेटिव्ह ॲडेड आहे, नो अडल्ट्रेशन आहे. आता हे याच्यामध्ये आपण हे ॲड करतो किस, खोबऱ्याचं किस.
काय आहे पण हे? खोबऱ्याचं किस का?
हा, ते काहीच नाही टाकायचं, ऑलरेडी ॲडेड आहे तेच त्याच्याकरता सांगते, खूप चांगला मसाला आहे हा.
कढीपत्ता टाकायचा का ह्याच्यामध्ये? अच्छा ठीक आहे. मालवणीचा हाय करी मिक्स.
हा, कोकम आहे, कोकोनट मिल्क पावडर आहे. ठीक आहे, असं टाकून द्यायचं.
बापरे, केवढं तेलकट आहे
तेल जितकं भाजीला यूज करतो ना तितकंच टाकलंय मी त्याच्यामध्ये.
हे. मी खूप कमी यूज करते.
आणि त्याला आता तेल सुटू द्यायचं थोडंसं, मसाला पूर्ण फ्राय होऊ द्यायचा, त्याच्यानंतर पाणी ॲड करायचं आणि फिश ॲड करायचं, झालं. It's so easy आणि टेस्टी पण खूप लागतं.
हो, चांगलं आहे की मग. हे फिश, ही करी आणि इकडे अंडा राईस.
छान झालं,
चांगलं आहे.
अंडा राईस मस्त झालाय.
बहुत अच्छा है, मछली भी अच्छी है।
मस्त आहे.
फिश आवडले ना?